नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज धाराशिव जिल्ह्यातील खेड येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये बाल आनंद मेळावा पार पडला. यावेळी खेडगावचे सरपंच सुनील गरड तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अ, अध्यक्ष अ, रवी पाटील हजर होते आणि अत्यंत उत्साहामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक पदार्थ घरी बनवून आणले होते. त्यामध्ये समोसे असतील, पाणीपुरी असतील, शेवचिवडा असे अनेक खाद्यपदार्थ बनवून आणले होते आणि इतर विद्यार्थ्यांनीही ते पदार्थ खाण्याचा एक मनसोक्त असा आनंद घेतला आणि या मेळाव्यामधून विद्यार्थ्यांना एक व्यवहारी ज्ञान मिळावं, पैशाची देवाणघेवाण करण्याचं ज्ञान मिळावं हा उद्देश असतो आणि अत्यंत उत्साहामध्ये हा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्ये ग्रामस्थांनीही अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. तर पाहूया आमच्या प्रतिनिधीनं टिपलेली या मेळाव्याची काही क्षणचित्र.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड येथे बाल आनंद मेळावा साजरा होत आहे. त्या आनंद मेळाव्यामध्ये सर्व मुलांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणलेले आहेत व ते वाजवी दरामध्ये विक्री करत असल्यामुळे त्याची विक्री खूप प्रमाणामध्ये होत आहे.
घेतलं का नाही काय अजून? नुसतं फिरायला लागले. हा, हसाली बघा इथं. काय खायचं नाही का? हा.
किती संपले?
पन्नास जास्त संपले.
मी काढून ठेव, दाखव म्हणे की समोसा समोसा म्हण जरा. समोसा समोसा म्हणा.
मी आता पैसे दिले तर.
तुझं काय कोण घेणं गेलं? किती संपले?
संपले मला, दोन राहिले.
होय, तुझं काय संपलं बाबा? बर. संपले का? किती राहिलेत? थोडं राहिले होय.